दूध संकलन तसंच साखर कारखान्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या वजन काट्यांमध्ये अवैधरित्या फेरफार करून दूध आणि ऊस उत्पादकांची लूट होतीये. याकडे कानाडोळा करत अधिकारी कर्तव्यात कसूर करतायत, अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करावी तसंच काटामारी करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडनं आज वैधमापन शास्त्र विभागाचे सहाय्यक नियंत्रक दत्ता पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाध्यक्ष रुपेश पाटील यांच्यासह योगेश जगदाळे आणि सागर बनगे यांच्या पुढाकारातून आज काटामारी आणि इलेक्ट्रॉनिक काट्यातील वजनमारी विरोधात आंदोलन करण्यात आलं. वैधमापन शास्त्र विभागातील सहाय्यक नियंत्रक दत्ता पवार यांच्या मटण मार्केट इथल्या कार्यालयासमोर स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडनं जोरदार निदर्शनं केली. यावेळी शिष्टमंडळानं अधिकाऱ्यांना धारेवर धरत त्यांना खडे बोल सुनावले. Kolhapur आतील बाजारपेठेत बेकायदेशीर आणि नियमबाह्य वजन काटे विक्रीसाठी आल्याचा आरोपही शिष्टमंडळानं केला. दूध संस्थांमधील वजन काट्यांमध्ये मोठ्या प्रमाणात फेरफार होतोय. ऊसाच्या वजनात काटामारी करून उत्पादकांच्या कोट्यावधी रुपयांची चोरी होतीये. शेतकऱ्यांचे कष्ट आणि त्यांच्या घामाचा पैसा ओरबाडण्याचं पाप अधिकाऱ्यांच्याकडून देखील होतंय. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करा आणि काटामारी करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडकडून करण्यात आली. महादेव कोईंगडे, संदीप शिरढोणे, निवास पुणेकर, नागनाथ बोडके यांच्यासह कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.